चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
शिरोळ तालुक्यामधील अर्जुनवाड, घालवाड आणि शेडशाळ या तीन ठिकाणी शासनानं वाळू उपशासाठी परवानगी दिलेली आहे आणि नागरिकांना कमी दरामध्ये वाळू उपलब्ध व्हावी आणि बांधकाम करण्यासाठी परवडावं म्हणून शासनानं वाळू उपशाचं धोरण घेतलंय. पण आपल्या तालुक्यामध्ये ज्या लोकांनी ठेकेदार ठेकेदार ठेका घेतलेला आहे त्या लोकांनी शासनाच्या वाळू डेपोवर वाळू न आणता परस्पर बाहेर विकायला सुरू केली होती आणि त्यामुळे ह्या ह्या वाळू उपशाची आम्ही तक्रार करून हा वाळू उपसा थांबवलेला होता. पण आज तहसील कार्यालयामध्ये सर्वांची एकत्रित बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये शासनाच्या नियमाप्रमाणे इथून पुढच्या काळामध्ये निघणारी संपूर्ण वाळू ही डेपोवर यायला पाहिजे आणि त्याचबरोबर आपल्या तालुक्यामध्ये जे बाराशे सत्तावीस घरकुलं सध्या चालू आहेत बांधकामं, ह्या सगळ्यांना प्रत्येक घरकुलाला पाच ब्रास वाळू ही मोफत द्यायचा आता निर्णय झालेला आहे. आणि त्याचबरोबर ज्या लोकांची आता बांधकामं सुरू आहेत त्या लोकांनी जर ऑनलाईन पद्धतीनं आपली मागणी नोंदवली तर त्यांना कमीत कमी सव्वीसशे रुपये ब्रासप्रमाणे दहा ब्रास वाळू द्यायचं आत्ताचं धोरण आता आपल्या तालुक्यामध्ये ठरलेलं आहे. आणि माझी या निमित्तानं घरकुल असणाऱ्या सगळ्या नागरिकांना एक विनंती आहे किंवा ज्यांची बांधकामं सुरू आहेत त्यांना कमी दरामध्ये वाळू पाहिजे आहे अशा सगळ्या नागरिकांनी ऑनलाईन पद्धतीनं वाळूची मागणी नोंदवावी आणि सव्वीसशे रुपये ब्रासप्रमाणे अर्जुनवाडला शासनाचा वाळूचा डेपो आहे, घालवाडमध्ये शासनाच्या वाळूचा डेपो आहे, त्याचबरोबर शेडशाळमध्ये सुद्धा वाळूचा डेपो आहे. या डेपोवरून आपलं स्वतःचं वाहन घेऊन तुम्ही सव्वीसशे रुपये ब्रासप्रमाणे तिथून वाळू तुम्ही घेऊ शकता. आणि इथून पुढच्या काळामध्ये कोणालाही जर वाळू नाही मिळाली तर आंदोलन अंकुशकडे तुम्ही तक्रार करा, आम्ही शंभर टक्के यामध्ये लक्ष घालू.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.